बांधकाम साईटवरील क्रेनची उंची वाढवत असताना क्रेन नादुरुस्त झाल्याने खाली पडले आहे. यामध्ये 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शनिवारी दुपारी 2:30च्या सुमारास हिंजवडी फेज 3 येथे घडली. जखमींना पिंपरी येथील YCM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिंजवडी फेज 3 येथे इव्हॉन या बांधकाम साईटचे काम सुरू आहे. शनिवारी दुपारी कामगार काम करत होते. त्यावेळी क्रेनची उंची वाढवत असताना क्रेन नादुरुस्त झाल्याने खाली पडले. त्यामध्ये 4 ते 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी 2 जण गंभीर जखमी असल्याची माहिती हिंजवडी पोलिसांनी दिली.